मस्त कुरकुरीत झाली आहे. एक नंबर झाला. हम्म, नाद नाद लागते. आमच्याकडे आता खूप जास्त पाऊस येतोय आणि पाऊस आला की सगळ्यात पहिल्यांदा रेसिपी आठवते ते म्हणजे कांदा भजी आणि गरमागरम चहा. चला आपण पटकन कांदा भजी बनवूयात, या लवकर. चला तर मग आता आपण बघूया कांदा भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते. जिरे, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, एक वाटी बेसन पीठ आणि कोथिंबीर आणि कांदे. सगळ्यात अगोदर आता आपण कांदे कापून घेऊयात. कांदा भजी करायची असेल तेव्हा आपण कांदा कधी पण उभा चिरून घ्यायचा आणि पातळ कापून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की कांदे कांदा भजी जी आहे ती कुरकुरीत होते. तर आता आपण कांदे कापून घेऊयात. कांदा भजी करण्यासाठी कांदा हा असा उभा कापायचा आणि तो पण एकदम पातळ कापून घ्यायचा. सगळ्यात महत्त्वाचं की ही काळजी तुम्ही घ्या, नाहीतर भजी अजिबात कुरकुरीत होत नाहीये. किती फास्ट पळत येतो रे. खाली नको, खाली नको, इकडे ये, इकडे ये मनू. बाहेर आता खूप पाऊस येतोय म्हणून आमचा मनू पण कांदा भजी खायला आलाय. हो की नाही रे मनू? कांद्याचा वास आला त्याला. नको जाऊ आता, बस इथे, इकडे ये. कांदा खूप तिखट आहे ना म्हणून तो गेला लगेच. खूप आगाऊ झालाय. आता आपण फास्ट कांदे कापून घेऊया. आता आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे, तो आता आपण एका ताटात काढून घेऊयात. आणि त्यानंतर हे जे जिरं आहे ते आपण हलकंसं बारीक करून घ्यायचं.
आता आपण हा कांदा जो आहे ना तो असं सुट्ट करून घ्यायचा, म्हणजे त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागतो, तर पीठ वगैरे पण व्यवस्थित मिक्स होऊन जातो. नाहीतर मग आपण कांदा तळ ते कांदा भजी जेव्हा तळत असतो ना तेव्हा ते अख्खा कांदा पडला की ते कडक होत नाही, असं कुरकुरीत नाही लागत अजिबातच. बापरे, कांदा केवढा तिखट आहे, फार डोळ्यातून पाणी काढलं त्याने. आता आपला कांदा हे करून झालेला आहे, त्याच्यात आता आपण काय करू, जिरं घालूया. त्यानंतर हे लाल तिखट घालायचं, थोडीशी हळद घालायची, मीठ घालायचं आणि बेसन पीठ. बेसन पीठ एकदमच जास्त नाही घालायचं. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लवकर ह्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण मीठ असल्यामुळे ह्याला पाणी सुटतं. तर थोड्या वेळाने बघायचं की जास्त कोरडं वाटलं तरच आपण ह्याच्यात पाणी घालणार आहेत. मिश्रण आता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे, पण ह्याला थोडंसं पाणी अजून नाही सुटलेलं, तर थोडं थांबूया. आमचं मनू इथं बसून आता रेसिपी बघतोय, त्याला मगाशी जोरात ओरडले मी, तर बारीक तोंड करून बसले हे. मनू <laughs> मनू येतोय येतोय. कांदा अगोदरच ओला असतो आणि त्यात आता आपण मीठ घातले तर ते स्वतःहूनच असं ओलं होत असतो, पण अजून आपल्याला थोडंसं ओलसर हवंय, त्यामुळे आपण थोडंसं पाणी घालूया ह्याच्यामध्ये. जास्त नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, थोडंसंच पाणी घातलं तरीसुद्धा हे किती ओलं झालंय. आणि आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊयात. आता मस्त मिक्स करून घेऊयात. कांद्याचा वास येतोय म्हणून मनू इथं निवांत बसलाय, हो की नाही मनू? तुला यायचं आहे ना माझ्याकडे? आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपल्याला पाहिजे तसं पाणी सुटलेलं आहे. मी मगाशीच सांगितलं होतं की मीठ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं म्हणून, आणि आता परफेक्ट झालेलं आहे. चला आता आपण काय करू, एक एक भजी तेलात सोडूया. भजीची साईज जास्त मोठी नकोय आपल्याला, कारण मग आपल्याला कुरकुरीत भजी हवी असतील तर मग साईज बारीकच हवी आहे त्याची.
आणि शक्यतो तुम्ही हे बारीक गॅस करूनच तळून घ्या, कारण मग काय होतं ना की कांदा आहे असाच राहतो आणि मग नंतर ते भजी सॉफ्ट होते. आपल्याला कुरकुरीत हवी आहे ना, म्हणून मग बारीक गॅसवर तळून घ्यायचं. जसं जसं कांदा भजी तेलात तरंगून वर येते तसा खमंग वास सुटलाय घरामध्ये आणि बाहेर धोधो पाऊस पडतोय, तर कधी एकदाच कांदा भजी खाते असं झालंय. तर आता अजून थोडा वेळ ह्याला बारीक गॅसवरती ठेवूया, म्हणजे मस्त कुरकुरीत होतील. कलर पण छान आलाय. बऱ्याच वेळा लोक ह्याला खेकडा भजी सुद्धा म्हणतात, पण हे खेकड्यांची भजी नसते, हे कांदा भजीच आहेत, प्युअर व्हेज आहे. ह्याचा आकार जो आहे तो असा वाकडा तिकडा आहे म्हणून याला खेकडा भजी म्हणतात. आता ह्याला मस्त लाल कलर आलाय आणि कुरकुरीत पण झालेत बघा. आता आपण हे काढून घेऊयात. मस्त झालेत. आपली कांदा भजी आता बनवून झालेली आहे. इकडे चहा सुद्धा उकळतोय आणि आता आपण मिरची तळून घेऊयात. तर आता आपली मिरची तळून झालेली आहे, मस्त कुरकुरीत झाली आहे. आता आपण चहा घेऊयात. बाहेर आता धो धो पाऊस पडतोय, आपल्याकडे गरमागरम कांदा भजी आहे आणि कडक चहा पण आहे. आता आपण त्याचा आस्वाद घेऊयात. एक नंबर झाला. हम्म, नाद नाद लागते. आता मी पटापट ही कांदा भजी संपवते, तोपर्यंत तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर सुद्धा करा. चला भेटूया पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. बाय.